आज माझ्या मुलीचा 18वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही पंढरपूरला निघालो आहे. तर इथे आमच्याकडच्या अंबिका मातेचं दर्शन घेऊन आम्ही पंढरपूरकडे निघालो. आणि बोलायचे का मंदिरं ही बंद आहेत सध्या, त्याच्यामुळं दर्शन काही होणार नाही आहे. मग आम्ही ठरवलं का आपण निघू तर खरं, मग नाहीतर मग कोकणात दर्शन घेऊ किंवा पंढरपूरला वगैरे जाऊ. तर फायनली आमचं ठरलं की आपण जाऊन तर बघू, जर असतील मंदिरात आपण दर्शन घेतलं जाईल किंवा बाहेरनं दर्शन घेऊन निघू. तर आम्ही निघताना आम्हाला हा माळशेज घाट लागतो. खूप सुंदर असा घाट आहे आणि इथे एक हे मंदिर आहे. तर सगळ्यांनी त्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि आम्ही पुढील प्रवासासाठी निघालो. तर ह्या माळशेज घाटामध्ये ना पावसामध्ये खूप सुंदर दृश्य असतं आणि आताही असतं. असं हे छान सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी नटलेलं असं हे माळशेज असं घाट आहे. खूप छान असं वाटतं ह्या घाटामध्ये. आणि सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि इकडे ना माकडं वगैरे अशी ना भरपूर अशी होती. प्रवास करताना मी पहिल्यांदा गणपतीचं दर्शन घेणार होतो, म्हणजे रांजणगाव किंवा ओझरचं, पण आम्हाला उशीर खूप झाल्यामुळं आम्ही ते दर्शन नंतर नंतर आमच्या प्रवासात ते दर्शन झालेले आहे. आणि छान असा हा व्हिडिओ आहे. आणि जेव्हा विठ्ठलाचं दर्शन झालं ना, त्या अगदी मन असं भारून गेलं, कारण मी एवढ्या वर्षातनं पहिल्यांदाच देवदर्शनासाठी पंढरपूरला अशी निघालेली. प्रत्येक मंदिराच्या प्रत्येक खांबाला मी अशी स्पर्श करत होती. छान अशी मस्त असे अंगावर शहारे असे येत होते. आणि आम्हाला दुपारी जवळ 3:30 वाजले होते आणि हा छान अशा हॉटेलमध्ये आमचं जेवण झालं. जेवणाची क्वालिटी वगैरे अगदीच मस्त होती आणि हे हॉटेलही अगदीच छान असं सुटसुटीत आणि मस्त असं हे हॉटेल होतं. म्हणजे आजूबाजूचा परिसर पण तिथे छानच होता आणि स्वच्छता वगैरे ती अशी मस्त होती. नंतर सगळ्यांनी असा फोटोशूट वगैरे असं केलं तिथे आणि आम्ही परत असा पुढच्या प्रवासाला निघालो. तर फोटोशूटसाठी पण असे मस्त अशी तिथे अशी बाग वगैरे अशी होती, झाडं वगैरे होती. आणि झाड बघितलं, त्याची फुलं बघितलं का मग मला फोटो काढल्याशिवाय राहतच नाही. आणि आम्हाला जवळजवळ पंढरपूरला पोचायला जवळजवळ 7:15, 7 वाजले आणि बाबा आम्ही आता पंढरपूरमध्ये पोहोचलो. तर येताना रस्त्यामध्ये खूप पाऊस होता, काही ठिकाणी पाऊस होता तर काही ठिकाणी नव्हता आणि आताही रिमझिम पाऊस हा पडत होता. तिथे अशी भव्य अशी गणपतीची मूर्ती आहे, तिथं आम्ही दर्शन घेतलं आणि आम्ही सध्या रूम शोधत होतो. तर तिथे आम्हाला हा आगरी समाजाचा धर्मशाळा ही मिळाली आणि मी तिथे एक दिवस असं राहिलो. नंतर आम्ही आता निघालो फ्रेश होऊन विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी. आतमध्ये फोटो वगैरे काढायला परवानगी नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला जवळजवळ 2 तास लागले लाईनीमध्ये म्हणजे दर्शन घ्यायला. आणि जवळजवळ 250 एक लोक परत रिटर्न गेले, कारण दर्शन हे 9:30 10पर्यंतच म्हणजे होतं. आणि नंतर दर्शन घेतल्यानंतर मी मस्त अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेतली आणि ती विठ्ठलाच्या चरणाला म्हणजे तिचा स्पर्श करून ती माझ्या सध्या हातात आहे. नंतर मी प्रसाद आणि कुंकू वगैरे खरेदी केलं आणि तेव्हा जवळजवळ 11 असे वाजलेले दर्शन घेऊन.
आणि नंतर आम्ही मग एका हॉटेलमध्ये जेवायला गेलो. तेही हॉटेल खूप सुंदर असं होतं. सगळ्या तिथे पुरातन वस्तू, अशा जुन्या वस्तू तिथे अशा लावलेल्या होत्या. म्हणजे काही ठिकाणी शोपीस वगैरे होते ना, ते अगदी जुने होते. आणि इकडचे हॉटेल ना जरा असे असे मला वेगळेच असे वाटले. म्हणजे आपल्या गावाकडे जसे हॉटेल असतात ना, तसे इकडचे हॉटेल नव्हते. आणि जेवणाची क्वालिटी वगैरे छान होती. आणि इकडे बघा, एवढं मी प्रसाद आणि मूर्ती, कुंकू वगैरे घेतलेले. आणि मला असं वेगळं काही दिसलं ना का माझा जास्तीत जास्त वेळ निरीक्षण करण्यातच जातो. आणि ते घड्याळे ना, ते पण असं वेगळंच आहे. आणि ह्या हॉटेलमध्ये एक मूर्ती होती कृष्णाची, आजूबाजूला सगळ्या अशा गायी होत्या आणि व्हाईट कलर अशी मध्ये मूर्ती होती ती. ती अगदी सुंदर अशी होती. आणि बघा, मुलं वगैरे जेवत आहेत, पण मुलांना देवदर्शन करायला कंटाळा येतो, पण आपण त्यांना देवदर्शन त्यांच्याकडनं करून घेतलं पाहिजे, म्हणजे त्यांनाही त्याची आवड निर्माण होईल. आणि आता आम्ही पुढचा उद्याचा प्रवास करणार आहेत आम्ही अक्कलकोटचा, तर तुम्हाला तोही बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही बघा आणि जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? आणि आता बघा, 11:30 वाजता आम्ही दोघं निघालो आता.